सबस्क्राईब करा गझलमित्र यूट्यूब चॅनलला आणि प्रेस करा घंटीचं बटन आपल्या आवडीचे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी.
नमस्कार मित्र हो, गझलमित्रवर आपलं स्वागत आहे. शेख लतीफ यांनी लातूरवरून एक छान gazal पाठवलेली आहे आणि थोडीशी प्रेमाच्या अंगाने जाणारी ही gazal व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने तुमच्या भेटीला घेऊन आलो आहे. आशा करतो तुम्हाला ही gazal खूप खूप आवडेल. विसरून आज गेलो गोफण कसे धरावे, विसरून आज गेलो गोफण कसे धरावे, का प्रेम पाखरावर मी एवढे करावे, का प्रेम पाखरावर मी एवढे करावे. राधेस प्रश्न इतका कोणीतरी विचारा, राधेस प्रश्न इतका कोणीतरी विचारा, सोसायचे कसे ग प्रेमातले दुरावे, का प्रेम पाखरावर मी एवढे करावे. बेभान खेळ जुलमी जीवन जुगार आहे, बेभान खेळ जुलमी जीवन जुगार आहे, हरल्या विना कळेना केव्हा किती हरावे, का प्रेम पाखरावर मी एवढे करावे. आकार भेटल्यावर जाणार दूर मडकी, आकार भेटल्यावर जाणार दूर मडकी, हे जाणतो तरी तू चाका किती फिरावे, का प्रेम पाखरावर मी एवढे करावे. घे रंग आवडीचा अधिकार द्या तिलाही, घे रंग आवडीचा अधिकार द्या तिलाही, भेटेल जो तिने त्या रंगास का भरावे, का प्रेम पाखरावर मी एवढे करावे. मज आस शेवटीची असणार काय दुसरी, मज आस शेवटीची असणार काय दुसरी, मातीत जन्मलो ज्या मातीत त्या मरावे, का प्रेम पाखरावर मी एवढे करावे. विसरून आज गेलो गोफण कसे धरावे, का प्रेम पाखरावर मी एवढे करावे. धन्यवाद.